लाडकी बेण योजनेच्या खर्चाच्या संदर्भामध्ये वित्त विभागाने आक्षेप घेतलेला आहे की हा खर्च कसा केला जाणार हे बघा या ठिकाणी ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडला जातो त्यावेळेस अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली जाते आणि सरकारने कसं द्यायचं हे सरकारला माहिती आहे आणि योगायोगाने सरकार आमचं जरी राज्यात असलं तरी केंद्रातही आमचं सरकार आहे त्यामुळे वित्त विभागाने याची काळजी करण्याची गरज नाहीये पैसे कसे आणायचे हे दोघं मुख्य मुख्यमंत्री आणि दोघं मुख्यमंत्री हे सक्षम आहेत आणि शंभर टक्के आम्ही लाडक्या बहिणींना जी बोली केलेली आहे त्याप्रमाणे पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटवर येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही टाकणार आहोत विरोधक म्हणतात की निवडणुकानंतर बंद होऊ शकतात अहो तरतूद जर एक वर्षाची आहे तर विषय संपून जातो शेहेचाळीस हजार कोटी रुपये ज्यावेळेस तरतूद होते याचा अर्थ ती वर्षभराची तरतूद आहे विरोधकांना आता दुसरा काहीच विषय राहिलेला नाही आहे फक्त आता करता महिला वर्ग यांच्याकडे जाऊ नये याच्याकरता ते अफवा फैलवत आहेत उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांच्या भावना त्यांनी लावल्या असतील प्रत्येक जणांना वाटतं तर राज नाही भावी मुख्यमंत्री म्हटलं राज ठाकरे स्वभावाचा ते आमच्या युतीचे घटक आहे निश्चितपणाने आम्ही त्यांना समजवू